बीड जिल्ह्यामधील सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात मुख्य सूत्रधार, मुख्य आरोपी valmikkarad व सुदर्शन गुळे यांना अजूनही अटक का झाली नाही? धन्या मुंड्याचे ते राईट हँड लेफ्ट हँड आहेत, त्यामुळे पोलीस त्यांना अटक करायला घाबरत आहेत का? dhananjaymundhe हे काल एका प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटले की बीडचा कुठं बिहार होतोय. अरे dhananjaymundhe, तुमचेच गुंड काय करत आहेत? कायदा सुव्यवस्था हातात घेत आहेत, तू त्यांना पाठबळ देत आहेत, त्यामुळेच त्यांच्यामध्ये हत्तीचा बळ आलेला आहे. बीडचा बिहार नाही झाला तर बीड बिहारच्याही पुढे गेला आहे गुन्हेगारीमध्ये आणि ह्या सर्व गुन्हेगारांना तुझा पाठबळ आहे. त्यामुळे पहिला आपला चष्मा नीट पुसत जा आणि नीट डोळे उघडून बघ बीडमध्ये काय चाललं आहे. पवनचक्कीमध्ये खंडणी मागण्याचे प्रकार धन्याचे राईट हँड valmikkarad हे करत आहेत. तुला लाज वाटली पाहिजे dhananjaymundhe, तू एक मंत्री आहेत आणि तुझी माणसं खंडणी गोळा करण्याचं काम करत आहेत. ते खंडणी तुझ्यासाठी तरी गोळा करत आहेत की काय, असा प्रश्न सामान्य जनतेला पडलेला आहे. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणात आमदार sureshdhas हे महत्वाची भूमिका बजावत आहेत. त्यांनी हे प्रकरण S I T मार्फत चौकशी व्हावी यासाठी कालच त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्रही लिहिलेलं आहे आणि मुख्यमंत्री याबद्दल एक चांगला निर्णय घेतील असा त्यांना ठाम विश्वासही आहे. तसंच sureshdhas यांनी मुंबईत तकला एक इंटरव्ह्यू दिला होता. त्या इंटरव्ह्यूमध्ये ते म्हटले की कालच मी dhananjaymundhe साहेबांना फोन केला होता व तुमचे जे कार्यकर्ते या गुन्हेगारीशी संबंधित आहेत, जे फरार आहेत, त्यांना सरेंडर करायच्या सूचना द्या. त्यावर dhananjaymundheंनी एकच उत्तर दिले की ठीक आहे, बघतो मी, सांगतो असं उत्तर दिलं. आणि अजूनही dhananjaymundhe काय बघत आहेत हाच एक प्रश्नचिन्ह आहे. अजूनही या प्रकरणातील मुख्य तीन आरोपी फरार आहेत. sureshdhas त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये नेमकं काय म्हटले होते हा व्हिडिओ पाहूया.
काय संपेल ना दहशत, संपेल ना आता दहशत.
कशी संपेल? तुमच्या तुमच्या सरकारमध्ये परत एकदा dhananjaymundhe मंत्री होतील, परत पालकमंत्री होतील, कशी संपणार दहशत?
नाही, आता मी त्यांच्या तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल मी इथे बोलू शकत नाही.
हम्म. हम्म.
ते मंत्री होतील का पालकमंत्री होतील का एवढा मोठा,
तुम्ही बोललात का त्यांच्याशी हे सगळं झाल्यावर?
मी त्यांना फोनवरती बोललो काल.
हम्म. काय म्हणाले ते?
मी त्यांना एवढंच म्हणलं की तुम्ही जे काही समर्थक मंडळी आहे तुमचं, एकच शब्दात बोललो की बाबा तुमचे जे समर्थक मंडळी आहेत यांना सरेंडर व्हायचं सांगा, लोकांचा राग कमी होईल, यांना सरेंडर करा.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते म्हणले ठीक आहे मी पाहतो. मग आता अजून तरी काय त्यांनी सरेंडर केलेले नाहीत लोक.
राज्यामध्ये महायुती दोनशे पार गेली, त्यांची एक हाती सत्ता महाराष्ट्रामध्ये आली आणि त्यांच्या गावगुंडांना व त्यांच्या नेत्यांना एक वेगळीच मस्ती आली आहे. अपहरण, हत्या, खंडणी असे गुन्हे वाढतच जात आहेत दिवसेंदिवस. पुणे जिल्ह्यामध्ये आमदारांच्याच मामांचे अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यानंतर बीडमध्ये दिवसा ढवळ्या एका तरुण सरपंचाची अपहरण करून हत्या करण्यात आली आणि हत्या करणारे महायुतीचेच गावगुंड होते, dhananjaymundhe यांचेच कार्यकर्ते असल्याचं बोलले जात आहे. आपली सत्ता आल्यामुळे कायदा व प्रशासन सुव्यवस्था आपल्या नेत्याच्या खिशातच आहे, त्यामुळे वाटेल तसे हे गावगुंड वागू लागले आहेत. त्यांना अटकही होत नाही आहेत. त्यांच्यावर गुन्हे नोंदवायला सुद्धा तेथील लोकांना दहा ते बारा तास रस्ता रोको करायला लागला. त्यानंतर पोलिसांनी तिथं गुन्हे नोंदवले आणि आता पुढे काही आरोपींना अटक झाली, काही जण अजूनही मोकाट आहेत. लवकरात लवकर यांच्यावर कारवाई होणार की नाही होणार, काय वाटतं तुम्हाला? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.